नमस्कार मंडळी, प्रथम नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला प्रसादाचा शिरा बनवून दाखवणार आहे. तो कसा बनवायचा ते तुम्ही बघा. 1 वाटी रवा घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. पाऊण वाटी साखर, 1 वाटी रव्याला पाऊण वाटी साखर, जितका रवा तितकंच तूप, एक वाटी तूप. ड्रायफ्रूट घेतलेले आहे, चारोळी, बदाम, मनुका, काजू आणि पिस्ता, वेलची पावडर थोडीशी, आणि एका वाटीला 4 वाटी दूध गरम करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे सगळं साहित्य याच्यासाठी लागणार आहे. आता मी प्रसाद सर्वप्रथम मी कढईमध्ये तूप घालून घेते, अर्धे घालून घेते, अर्धे मी पुन्हा वरून घालेन. आता त्या तुपावर मी रवा परतून घेते. पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे तुपावर. भाजलेला असल्यामुळे तो जास्त परतायचा नाही आहे. आता सगळे ड्रायफ्रूट्स, चारोळी वगैरे सगळं घालून घ्या तुपावर. तेही सारखं व्यवस्थित परतून घ्या. वेगळं फ्राय करायची, गरम करायची गरज नाही तुपावर. बघा व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यावर आता हे मंद करून, गॅस बंद करून मंद करून हे दूध घालून घ्यायचं आहे, गरम दूध. गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे दूध घालून घ्यायचं आहे. बघा, आपल्याला वाटलं असेल ना दूध जास्त आहे असं, पण नाही, ते प्रमाण बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा ह्या प्रमाणात. आता थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटपर्यंत. बघा पूर्ण दूध कोरडं झालं. आता ह्यावर साखर घालून घ्यायची. साखर कधीही शेवटी घालायची आणि वेलची पूड घालायची आणि आपलं पुन्हा उरलेलं तेवढं तूपही घालून घ्यायचं. आता मंद आचेवर 5 ते 6 मिनिट फक्त स्टीम द्यायची, तर आपला प्रसाद रेडी होईल. आणि जर तुम्हाला 1.25 किलोच्या हिशोबाने बनवायचं असेल तर 1.25 किलोला 3 ते 3.5 लिटर दूध आणि 1.25 किलोला 1 किलो साखर आणि 1 किलो तूप हे प्रमाण घ्या. बघा आपला प्रसादाचा शिरा रेडी आहे. बघा बिलकुल चिकट झाला नाही, सुटा सुटा झाला. जर तुम्ही दूध कमी घेतलं तर रवा व्यवस्थित शिजला जात नाही.
आणि तो एकदम कडक कसा लागतो. तर दुधाचं हे प्रमाण घ्या, सगळं प्रमाण व्यवस्थित ह्या प्रकारे घ्या तर व्यवस्थित तुमचा प्रसाद होईल. आता मी बाउलमध्ये काढून घेते व्यवस्थित. बघा, सुटसुटीत असा प्रसादाचा शिरा तुम्हीही बनवा आणि कसा झाला ते मला कमेंट्समध्ये सांगा. माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, जे मी सेपरेट चॅनल केलं, जे मी देवीचे व्हिडिओ रोजचे दर्शन अपलोड करत होते, तर त्या चॅनलची मी लिंक देते, तेही तुम्ही बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बघा, मी आता त्याच्यावर थोडासा वरून पिस्ता घालून अशा प्रकारे तुम्ही बनवा प्रसादाचा शिरा.